का हो, पोरगीचं घरचे आहे का? हा, मुलीचं करते. राम राम.
राम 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 राम.
राम राम. चेतन मग घरी टाकले होऊन झाले.
या बसा.
हा
बसा, या बसा भावना.
या बसा.
काय म्हणतो तुमच्याकडे हंगाम मग?
हंगाम बिंगाम चांगला आहे आमच्याकडे. काय सध्या कपाशी कपाशी उपटल्या, आता दुपारचं पेरणी करली आम्ही ना, हरभरा वगैरे लावले.
हं.
तुमचं काय, तुमच्या इकडे काय?
बरं आहे बा पाणी पाऊस. तुमच्याकडे काय म्हणतो पाणी पाऊस?
पाणी पाऊस नाही पडला आमच्याकडे. पाऊस इतका झाला की तुम्हाला काय सांगा, घरावर पत्रच राहिले.
असं आहे का?
अबे साले.
अरे बेकार काम झालं पाण्याचं काय?
हा उद्या भया इतकं गारा पडल्या, मोठा गारा पडल्या डायरेक्ट.
आमच्याकडे भरपूर गाळगोळ झाली.
असं आहे का? काय म्हशी गिशी आल्या का तुमच्याकडे?
नाही, पोरग्या कोणता आहे मग?
पोरग्या आहे ना.
असं आहे का?
हम्म.
अहो, तुम्हाला काही विचारणार विचारून घ्या.
ते मोठे साहेब बोलतील ना.
विचारा, काही विचारा नाही तुम्हाला.
हे कोण आहे? मोठे जवाई का?
मोठे जाऊ हे साडू ना मुलगा.
साडू आहे तुमचे?
हा, साडू साडू पिढीचे.
साडू कुठले आहे मग?
काय करू बरे शिक्षण शिक्षण मग?
पोऱ्याचं शिक्षण चालू का एमबीबीएस?
एमबीबीएस म्हणजे?
माहिती आहे तुम्हाला?
नाही.
काय तुम्ही एमबीबीएस म्हणजे म्हैस बांधता बांधता सुटली.
अरे काय शिक्षण आहे का हे?
नाही हो, त्या शिक्षणात शिक्षण नाही आहे.
काय पोरे गिऱ्या काय करता तू?
पोऱ्याचा साईड बिझनेस आहे बा.
साईज बिझनेस म्हणजे?
साईड, अहो साईड बिझनेस तुम्हाला माहिती नाही का?
नाही ना.
आपला गडी विमानच्या पुढे विकतो ना.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता.
असं आहे.
हा, विमानच्या पुढे विकतो.
इमल गिमल बी खाता वाटतं ते थोडेफार.
नाही नाही, विमान घेऊन जाता का
अहो, तुमचं नाव काय मग?
आमचं आडनाव हागरे बा.
असं आहे काय? काय काय आपलं नाव पात्रे.
का हो? अरे बाप, हागरे मारे चालवून नाही झालं का?
पोऱ्याचं नाव काय मग?
पोरग्याचं नाव नामदेव किसन.
मी काय म्हणतो साडू, तुम्हाला विचारणार असलं विचारा काही.
हा बोला. बरं, काय नाही तुमचं?
माझं नाव बा नामदेव किसन हागरे वा.
असं आहे का?
हा बा.
काय शिक्षण झालं?
शिक्षण काय झालं बा एम बी बी एस.
असं आहे का?
हा बा.
हां.
हो, मामकूल काय तुमचं?
मानकुड का? मानकुड ठोके ठोके.
ये बाबा तो काही वा आमचं मामपूर
हम्म.
येड्यात दिसत नाही.
काय माहिती ना आम्हाला जरा विचारू आपण दिलं काही.
त्याले सगळं विचारा, गाव पत्ता गित्ता विचारा सगळं.
हो.
का हो, काय बोलले कानात?
काही नाही, काही नाही.
तुमचा विचार चालू आहे त्यांचा.
काय तुम्हाला बा कसं आहे सांगून द्या.
जमीन गिमीन किती घेऊन तुमच्याकडे?
जमीन तर नको विचारा हो तुम्ही.
काहून?
जमीन नाही आमच्याकडे.
किती बुवा?
जमीन आहे ना, सत्तर एकर जमीन आहे बा.
हो, हे पोरगी गिरगी जावता गेली आपल्याला बस आपल्याच केलं नाही.
मी तेच म्हणतोय, इथं भले प्रश्न विचारून आले आपल्याला.
हे आपले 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 विचारू आले, तुम्ही विचारा थोडं द्यायचं.
थांबा जरा, मी बरोबर विचार पाडतो तिची आता.
घ्या तुम्ही आता.
का हो, काय पोरगी गिरगी शिक्षण काय होईल?
हा. पोरगीचं बारावी पास आहे बा.
बारावी पास आहे.
हो.
काहून शिकायली नाही मग पुढे?
नाही, जाऊ द्या, वावराचे काम होते.
हं, का हो, काही चहा घ्या ठेवता की नाही?
अरे त्या
काय काय बुवा, म्हैसनं लात मारून दिली बार दिले.
अरे बाहेर मशीन काही काम होत आहे का सगळ्या?
बे साले.
अहो, तिकडे डेअरी बनवून गेली ती.
अरे
डेअरी बंद होऊन गेली का?
हा.
अरे बाया बी नाही कोणी घरी, बाया त्या लाडक्या बहिणीचे पैसे काढायला जायले.
अरे तुमची का लाडकी बहीण चालूच झाली का?
हो, चालू आहे.
हा, सुनवतो बा.
हो ना.
का हो, ते रात्री बा आता सांगत ते तुझा हप्ता टाकतील म्हणून बा येऊ जा चक्रा मारू दिसत्या.
हा, आता चहा ठेवता येत नाही आमच्याकडे बी, चहा ठेवता येत नाही.
तीन तीन
हा पोऱ्या बाया म्हणून बत्त्या लावलेला आहे.
तीन तीन आता. जाऊ द्या मग, काय तो आपलं काय ठरवायचं, काय मुलगी वगैरे कुठे आहे?
मुलगी मामाच्या घरी जायला बा.
मग का हो, तुम्ही का आमची नुसती फेरी केली का इकडे?
आता ते गावाला चाललेला आहे.
अहो, आम्हाला वाटलं बाबा तुमचं विचार विचार विचारपूस करू, मग विचार करू बा, पोरची आई बी कुठे घरी नाही आहे.
हा.
नाही हो, आमचा पोराला गरज नाही, पोर लावली तर बरं आहे, नाही.
आमचं पोऱ्या भयंकर आहे बरं.
का हो, तुमची पोर गावाला जायले, आता आमचा पोराला गरम आहे, तो पोर पाहिजे उठणार नाही आता. आता काही ना काही लाय.
हो, गरम आहे
पोऱ्या भयंकर आहे आमचा.
का हो, जसा बाईचा पोरगी तशी पोरगी यांची.
मग तुम्ही एक काम करा आता, पोरग्या पोरग्या अं, पोरगी पाहिजे उठणार आमचा निर्णय आहे, कारण पोरग्याला मला घरून जताडून दिले.
हा हा. असं का?
तुम्ही एक काम करा, एक तर पोरगीचा बाप नाही तर पोरगीचा भाऊ कोणी बी साडी घाला आणि टिपा साडा तुम्ही.
पोरग्याला गाडी घालू का मी माझ्या? काय बोलू राहिले तुम्ही राव?
हो, आमचा पोरा तुम्हाला मालूम नाही, कपडे घालून टाकते
आमचा पोरग्या
एवढा
पोरग्याला आता शेवटचं काही विचारणं असेल तर विचारून घ्या, कारण कसं आहे, नंतर तुम्ही ना म्हणायला नको की पोरगा उठून चालला गेला बा आणि पोरगा अंध आहे, बैर आहे, अपंग आहे वगैरे. आताच पोरग्याला पाहून घ्या, नंतर मी या गोष्टी ऐकणार नाही तुमच्या.
अरे पोरग्या काय एवढा गरम दुखतो बा, पोरगी वागेन की नाही पोरग्या?
आमच्या पोरग्याची फक्त डोक्याची वाटी गरम आहे.
नाही हो, वाटी गरम नाही, पण मग त्यांना समोर गेलं आमच्या मुलगीले.
अच्छा.
अरे.
आता ते वाटी थंडी करणं तुमच्या मुलीचं काम आहे.
नाही आमची मुलगी
पोरग्या गरम, तुम्ही ना मुलगी लावली नाही म्हणून तो गरम स्वभाव आहे.
नाही नाही, मी काय म्हणतोय, आता तुमचं आमचं म्हणणं आहे मुलगा गरम आहे.
अहो
मुलगा काहून गरम म्हटला आम्ही ना की तुम्ही मुलगी दाखवली नाही म्हणून. आम्ही एवढ्या आशेनं आलो, तुमची मुलगी तिकडे चालली गेली मामाच्या घरी.
अहो अहो तिची मामी हे वयले डिलिव्हरी होईल म्हणून ती त्यांच्या त्यांच्याकडे गेली.
मग डिलिव्हरी नंतर यायचं काय का पद्धतीचं या पोरगीचं तुमच्या?
अरे पाहुणे मी काय म्हणतो तुम्हाला पोरगी सेम अशी दिसते.
नाही हो, मग तुम्ही आले मुलाला साडी घालायला आहे.
अरे मा पोरग्या साडी घातली आता मग काय गोष्ट काय करा.
तिचं म्हणणं आहे की बा मुले जशी सांगते तशी यांची पोरगी दिशी बा.
हे तुमच्या जवाई का?
हा हे जवळ आमचे मोठे.
जवाई तर मला ढेकला दिसतो बा तुमचा.
अरे काय रे एकदम डंगरा भलावला आमचा म्हटल्या मानताय ना.
म्हणजे
अरे काय दारून गिरून बाहेर जरा बाहेर जरा दिला ते मुलीने.
नाही हो, अहो जवाई तर मध्ये
नाही हो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या पोरगीची जबाबदारी माझ्याकडे लागली बरं.
अरे तुम्ही बी तरच करा बा, पोऱ्या बा गरम उतरा आता काय करायचं रे पैसा
नाही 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 नाही, पोऱ्या पोऱ्या गरम कोण सांगलं तुम्हाला? तुम्ही ना आमची फसवणूक केली म्हणून पोऱ्या गरम सांगला. पोऱ्या गरम नाही आमचा.
हे मोठे जवाई तर हे निघून गेले आमचे.
नाही बा माहित
मग आता पाहा तुम्ही पहिल्यांदा पाहायला पाहिजे.
आमच्या जवळ शंभर
आता आमच्या जवळ लागलं तर खोलीत द्या तिकडे बाबा.
ठीक आहे.
अरे हो, काही मानपान आहे तुम्हाला असे? अपमान नको करा ना, उठून चालला जाईल नाही तर इथून मी.
मैं चला जाऊंगा। हाँ
हाँ हाँ जा,
मैं सचमुच चला जाऊंगा,
चल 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 चल.
मैं जा रहा हूँ।
अरे तू जा रे.
काय बा आता उठले बी तर काय आम्हाला काय आधीच फसेले आमचा डंगरा. सांगा हो सांगू तुम्ही आता.
नाही हो, बसावं पाहुणे बा, तुम्हाला इज्जत देणं तसं काय राहत नाही.
काय तुम्ही बी आता तुम्ही बी धमक्यात द्यायला लागले. हे जवळ इथे गरम उतरून आले तर तुम्ही गरम उतरून आले. मी काय म्हणतो साडू तुम्हाला, पोरगी घरातच आहे, गेले मुद्दाम दावलं नाही.
हा बोला. हां हां
हे सारे टुकारी लोक दिसतात एकदम. तो पोरग्या बाला किती गरम उतरून आला, काय करता?
असं आहे का? हो आला तपासून मोबाईल पोर आला तो पोरगी पाहायला काय पाहायला लाडी
अरे बाबू पत्त्याला वळ्याचा पोरग्या दिसतो एक नंबर. काय
असं आहे का?
करता मग
जाऊ द्या, आपण इथे जा पाहू देऊ, यांना जाऊ द्या, हा पाहू तसं.
हो काही ना काही कांडे मोडून फुलपत्ती दिसत आले माणसं एकदम.
हां चालेल.
हा का हो, पोरगी तर घरात दिसते मला, ते साडी चमकली आता.
मी काय म्हणतो बटा नामदेव, मले पोरगीच्या लक्ष ऐकू आल्या, पोरगी घरातच आहे. हा बेकार दिसतं दाखवून आम्ही मुद्दाम आपल्याला पोरगी.
आपल्याला घर
<laughs> No, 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 no. <laughs>
तुम्ही सांगा ना आम्हाला, मोकळं बोला ना,
आमची मनातली समस्या सांगतो तुम्हाला.
सांगा.
माझ्या पोरग्याने पोरगीची घरात साडी दिसली, लाल साडी, आणि मला लक्षाचा आवाज येऊन आला घरात.
असं आहे.
म्हणजे तुमची पोरगी घरातच आहे, पण तुम्ही मुद्दाम मला दाखवून नाही राहिले.
अरे तुम्हाला पोरगी दावली असती पण पोरगीला पायशी होईल.
तुम्हाला पोरगी दाखवली असती तुम्हाला, पण मायच्या पोरगीला बायशी वाले पोरगी तगमग करू आली घरात.
हा बोला. अरे मग कधी सांगता तुमच्या पोरगीले बायशी होईल ना? अहो आमचा मुलगा नामदेव बायशीचं औषध देतो ना आयुर्वेदिक.
हा असं आहे का?
अरे काय झालं घरचं असल्यावर तुम्हाला काय वांधा सांगा बरं. तुम्ही ह्या गोष्टी अगोदर सांगायला पाहिजे ना.
पण आता लगेच काय क्लिअर होईल हो ते काय
तुम्ही लग्न तर उद्या तुमची बायशी दोन महिन्यात क्लिअर करते तर मग सांगता.
चुप कर बे कुत्ते.
अरे आयुर्वेदिक सगळं घरचं आहे आमचं, सगळ्या गोळ्या औषधी सगळं आम्ही लोकांना वाटतो, आपल्या घरच्या साठी करून नाही वाटणार आम्ही. म्हणतो मग मी काय म्हणतो तुम्हाला की तुम्ही पोरगी कधी दाखवू शकता आम्हाला?
बोला ना. पोरगी आता तुम्ही चार पाच दिवसाने या बाबा, पोरग्याला आणि पोरग्याच्या मामाला पाठवून द्या. आता पोरगी तब्येत बी काही चांगली नाही.
बरं, मग चार पाच दिवसानं मी काय करीन, एक मुलगा आणि एक माझ्या जवळायला पाठवून देईन.
हा तुम्ही हा हां
हा, आणि तो दोघे मिळून पाहून घेतील आणि मग नंतर मग आपण प्रोग्राम करू. तुम्ही आमचं घरगीर पहा, नंतर मग आपण ठराव करू काय करायचं.
हा पाहुणे रावणे आम्ही बी घेऊन येऊ. काय मग तरी पडून टाकू सुपारी काय असलं तर.
चालेल ना मग? चालेल ना? चालेल.
राम राम.
राम राम. चला मग.
बाबा जोरदार काम करू पाय.
राम राम.
राम राम.
चला मग. चला मग.
चला
पोरग्या कोण पाय भेटताला पोरग्या रस्त पाहिजे होईल.
पोऱ्याला बाईक हो, पोऱ्या बाईक पेट्रोल आपण
पोरग्याला पाहिजे होईल शंभर टक्कन पाहिजे जाऊ शकतो देतो मी.
काय अशी आयुर्वेदिक
पाहू आता पोरग्या काही पसंत नाही आला आपल्याला.
पाहून आता पुढच्या पारले पाहू पोरले.
तुम्हाला वाटतंय जावं
तो पोरग्या काही खरं नाही, काढा दिसतो बाई.
नाही पोरल्या पोरले विचारून पाहू तुम्हाला आवडतो का नाही तर करू चलो संबंध, नाही तर काय करू. जर पोर कधी मला तर करू.
मग ऊन पत्त्यात दिसतो पोऱ्या जरा काही
पोऱ्या दहा बस दहापासून मोबाईल पोराला काय व्हायला होतं शिक्षण तर
एम बी बी एस म्हणतात ते काही
एम बी बी एस म्हणजे हे नव्हते दुर्बान आपले काय मग
बांधता बांधता आपल्याला उल्लू तर बनावर आले नाही. आपण तपास करून पाहू थोडा.
कोणती नवीन डिग्री आणली आहे त्यांनी?
अरे त्यांचा अहो ते एम बी बी एस ना हो त्याची हा म्हैस बाण म्हैस सोळाच विषय.
पा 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 पा.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल आणि मुलगी बघण्याचा कार्यक्रम या विषयावर आम्ही थोडा एक पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. व ही आमची टीम व आम्ही सर्व टीमवर्क मिळून काम करत असतो हे तुम्हाला पण माहिती आहे. व यामधीलच पार्ट टू आम्ही बनवणार आहे, तो पार्ट टू बघायला विसरू नका. व आमच्या टीममधील मेंबर बघा आणि आमचे कॅमेरामॅन. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, बघायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय खानदेश.